धनयोग, आर्थिकदृष्ट्या चांगल्या प्रकारचे योग जे आपल्याला बघायचे ते आपण आज कुंडलीतून बघणार आहे. दोन प्रकारचे योग आपण बघत असतो. एक म्हणजे आर्थिकदृष्ट्या सक्षम, ज्याला आपण श्रीमंत, मध्यमवर्गीय किंवा थोडेसे वरच्या लेवलचे असे म्हणूया, आणि दुसरा जो आहे तो म्हणजे दरिद्र योग, तो सुद्धा आपण बघणार आहोत. पण आज आपण बघणार आहोत तो म्हणजे श्रीमंतीचे योग किंवा ज्यांच्याकडे भरपूर पैसा आहे किंवा निदान ज्यांना जे आहे ते व्यवस्थित आहे, अशा प्रकारचे जे काही योग असतात कुंडलीमध्ये ते सगळे नेमके कसे तयार होतात ते आपण या ठिकाणी शिकणार आहोत. आता महत्त्वाची गोष्ट की धन, धन म्हणजे काय, तर धनाचं आत्ताचं जे काही स्वरूप आपण पाहिलं तर ते स्वरूप म्हणजे पैसा आहे. ज्याच्याकडे जास्त पैसा तो धनवान असं आपण त्यावर त्याचा अर्थ घेत असतो. पैसा एक माध्यम आहे की आपल्याला ज्या काही जीवन जगण्यासाठी असंख्य गोष्टी लागतात त्या गोष्टी मिळवण्याचं हे माध्यम आहे, ते म्हणजे पैसा. आणि तो ज्याच्याकडे जास्त प्रमाणामध्ये आहे त्याचं जीवन त्या मानाने सुखकर होतं. आता याच्यावर वादविवाद होऊ शकतात, काही लोक करतात की पैशाने सर्व प्रकारचे सुख मिळत नाही वगैरे वगैरे वगैरे, ते त्यांचं लॉजिक असतं. पण जनरली आपण बघायला गेलो तर ऐंशी नव्वद टक्के गोष्टी या पैशानेच मिळतात, हे कोणीही नाकारू शकत नाही. म्हणजे साधं उदाहरण घ्या, बाजारात भाजी घ्यायला गेलं की पहिले पैसे लागतात. म्हणजे दुपारचा चहा जर बाहेर हॉटेलमध्ये घ्यायचं झालं तरी पैसे लागतात. कोणीही काय बिना पैशाचं कोणतंही काम हे होऊ शकत नाही, होत नाही. त्यामुळे पैशाचं महत्त्व हे खूप जास्त आहे. मग घरात वेगवेगळ्या वस्तू असतील किंवा आपलं जीवन हे सुखकर व्हावं यासाठी आपल्याला जे माध्यम लागतं ते म्हणजे पैसा. काही जण जे बोलतात ना पैशाने सगळं मिळत नाही वगैरे वगैरे, त्यांना आयुष्यात पैसे कमवता येत नाही म्हणून ते रडत असतात, असं माझं स्पष्ट मत आहे. की त्यांना फारसं कमवता येत नाही, मग काय करणार, आता येतच नाही तर म्हणायचं की याच्याने काही होत नाही वगैरे, पैशामुळे काही होत नाही वगैरे, अशा गोष्टी म्हणायच्या. म्हणजे पैसा अशी गोष्ट आहे की ज्याच्यापुढे तत्वज्ञान चालत नाही.
म्हणजे काय म्हणतो आपण, एखादी वस्तू घ्यायची आहे तर त्याला पैसे द्यावे लागतात, त्याला तत्वज्ञान देऊन चालत नाही. म्हणजे पैशाने काय होत नाही असं वगैरे त्याला ऐकून काय उपयोग नसतो. साधे छोटं उदाहरण घ्या, घरामध्ये छोटी छोटी मुलं असतात, त्यांनी जर चॉकलेट मागितलं ना तर त्यांना ते चॉकलेटच द्यावं लागतं, त्यांना ते तत्वज्ञान देऊन चालत नाही. पैसा महत्वाचा नाही, चॉकलेट खाल्लंच पाहिजे असं काही नाही वगैरे वगैरे, ते ऐकत नाही. सिंपल गोष्ट आहे, पैशाचं महत्व हे खूप वेगळं आहे आणि ते कोणीही नाकारू शकत नाही. म्हणजे ज्यांच्याकडे असतो ते म्हणतात, त्या प्रकारे म्हण ना, कोल्ह्याला द्राक्ष आंबट, त्या प्रकारचा हा प्रकार आहे. ज्यांना मिळवता येत नाही, ज्यांच्या कुंडलीमध्ये पैसा मिळण्याचे योग फारसे चांगले नसतात, ते तत्वज्ञानाचे गुण गात असतात. मग ते म्हणतात आयुष्यामध्ये मी कोणालाही फसवलं नाही. यांच्याकडे पैसा नसण्याचं कारण ते काय सांगतात, आयुष्यात मी कोणालाही फसवत नाही. मग ज्यांनी पैसा कमवला त्यांनी काय लोकांना फसवून कमवला का? नाही. तुम्ही काम करा, व्यवस्थितपणे कर्म करा आणि तुमच्या कुंडलीमध्ये जे काही योग आहे तो पैसा तुम्हाला मिळणार आहे. आणि तो पैसा मिळणार आहे म्हटलं ते तुम्हाला कोणाला फसवायची गरज नाही. तुम्ही चांगले काम केले तरी तुम्हाला पैसे मिळतात. म्हणजे त्यांना असं दाखवायचं माझ्याकडे पैसा नाही म्हणजे मी खूप जास्त चांगला, हे लॉजिकच मुळात चुकीचं आहे. ते शिकवतात पैशाने काही होत नाही, तर पैशाने ऐंशी नव्वद टक्के आपल्या जीवनातल्या गोष्टी मिळतात. दहा टक्के सोडून देऊ आपण, पण त्या ऐंशी नव्वद टक्के गोष्टी या महत्वाच्या आहे जीवन चांगलं जगण्यासाठी. आजचं आपलं ध्येय काय असतं? आपलं म्हणजे सगळ्यांचंच, माझ्या सहित सगळ्यांचं काय ध्येय असतं की घर चांगलं पाहिजे, दोन वेळेला व्यवस्थितपणे चांगल्या प्रकारचं जेवण पाहिजे, अडीअडचणीला भरपूर पैसा पाहिजे, किंवा या गोष्टी, घरात ही वस्तू पाहिजे, ती वस्तू पाहिजे, ती वस्तू पाहिजे. आपले सगळ्यांचे जे ध्येय आहे आत्ताचे, ते सगळेच्या सगळे या पैशानेच हे होतात, पैशामुळेच मिळतात. पैसे मिळाले की अनेक प्रॉब्लेम हे सॉल्व्ह होतात. अनेक म्हणतो मी, सगळे नाही. तेवढं जास्त महत्व या पैशाचं आहे. नमस्कार. आपल्याला ज्योतिष शिकायचं आहे, आपल्याला ज्योतिषशास्त्राची आवड असो किंवा आपल्याला प्रोफेशनल ज्योतिषी व्हायचं असो, त्यासाठी वेदभूषण ज्योतिष प्रतिष्ठानचे ऑनलाईन आणि ऑफलाईन ज्योतिष वर्ग सुरू आहेत.
यामध्ये पहिला कोर्स हा ज्योतिष प्रबोध, दुसरा फलारेश वर्ग म्हणजे ज्योतिष विशारद आणि तिसरा ज्योतिष प्रवीण असे कोर्सेस उपलब्ध आहे. हे कोर्सेस केल्यानंतर आपल्याला उत्तम प्रकारे पत्रिका बघता येते, आपल्याला ज्योतिष मार्गदर्शन करता येतं. अधिक माहितीसाठी नव्याण्णव बावीस तेहतीस एकोणपन्नास बावीस या क्रमांकावर संपर्क करा. धन्यवाद. म्हणजे संस्कृतमध्ये एक श्लोक आहे, त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की काय पूर्वकर्मानुसार तुम्हाला पैसा मिळतो, पूर्वदत्तेषु धनम असं काहीतरी ते आहे. म्हणजे धना मिळवण्यासाठी तुमचं कर्म चांगलं पाहिजे असंही म्हटलं आहे, पूर्व पुण्याईनी मिळतो असंही म्हटलेलं आहे. म्हणजे पैसा तुम्ही चांगल्या मार्गाने कमवू शकता किंवा कोणत्याही मार्गाने कमवू शकतात. पैसा जास्त असणं ही आज काळाची गरज आहे. आज काय ती प्रत्येक काळात होती, त्या त्या काळात त्या त्या फक्त पैशाचे रूप वेगळे होते, पण पैसा धन हे होतच आणि ते लागतच होतं. म्हणजे पूर्वी धान्य देऊन वस्तू घेतल्या जायच्या किंवा एखादी वस्तू आपल्याकडे आहे ती घेऊन दुसरी जी आपल्याला पाहिजे ती घेतली जायची, किंवा काय गोधन म्हटलं जायचं, म्हणजे ज्याच्याकडे जास्त गाई आहे तो धनवान वगैरे वगैरे. असे हे सगळे धनाचे काय म्हणूया रूप होते वेगवेगळे. आताच्या जमान्यामध्ये पैशाचं रूप आपण काय म्हणू शकतो, तर पैसा म्हणजे आपल्याकडे असलेल्या काय डायरेक्ट नोटा म्हणूया आपण. दुसरी गोष्ट बँकेत असलेला पैसा, एफ डी, फिक्स्ड डिपॉझिट ज्याला आपण म्हणतो, काहींचं आणखीन वेगवेगळ्या गुंतवणुकी असतात. ते सगळं सोनं हे पैशाचं रूप आहे. मी नेहमी सांगतो, सोनं हे पैशाचंच रूप आहे. पाच मिनिटात सोन्याचे पैसे मिळतात. ते सगळी प्रोसेस करायला जी काय वेळ लागते तेवढाच वेळ त्यासाठी लागतो. मग ज्याच्याकडे जास्त सोनं, ज्याच्याकडे जास्त पैसा, तो धनवान. सिंपल गोष्ट आहे. आणि मग हे मिळण्यासाठी कुंडलीमध्ये योग असले पाहिजे, जे चांगले योग असले पाहिजे. ते सगळं आपण कुंडलीमधल्या घरांमधून हे सगळं बघत असतो. कुंडलीमध्ये असे काही योग असतात की जे आपल्याला सहज पैसे देतात, जे आपल्याला भरपूर पैसे देतात.
मग कुंडलीमधली स्थानं कुठली पैसा देणारे? तर सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं स्थान आहे ते धनस्थान. व्हिडिओ लाईक करा, आपलं Mahajan Panchang हे चॅनल सबस्क्राईब करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावी त्यासाठी व्हिडिओ शेअर करा. या व्हिडिओमध्ये एवढंच, बाकीच्या गोष्टी पाहूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.